ए माकड, कसं वाटतंय पूजा लोकेशन लागले राधाला. हरणा नाही, पोल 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 पोल. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्ही चाललो आहे, अं, बऱ्याच दिवसातून बाहेर चाललोय, तर कृष्णाचं गाणं शूट करायचं आहे तर छोट्या मुलांचं. तर कोण कोण येणार आहे अं, तुम्हाला दाखवतो पुढं. कंटिन्यू ब्लॉग करा. कृष्णा पोताचा ड्रेस घे, पटकन जा. लवकर निघायचंय, पण काही मसाल्याचे फोन येतात, कोणाचा पोचला नाही, त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय. काय काय कारणास्तव पोचत नाही, अं, कोणाचे कुरिअरने कोणाचे पोस्टाने पाठवावं लागते. तर शंभू, एक काम कर, ह्याचा फोटो काढ आणि त्या सरांना पाठव बरं, त्यांना म्हणा कुरिअर करतोय आता. पटापटा गाडीत बसा, चला पटकीन, चला चला चला.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज चालले आम्ही शूटिंग शूटिंग कराय. आपलं शूटिंग आहे लोकेशनला ले. चला तुम्हाला दाखवतो आपण कसं शूटिंग करतो. आपला ऍपल. चला.
छत्री द्या, चला. लकाच राधोने आपी घेतली मस्तपैकी. चला हो, जाऊ का तर चला. ए काला करून लय गोंधळ लावला पोराने. गप्प बसा रे, काय कुत्र्याच्या पिलावणी वाढत. चला आता आपण रेवाला पण घेतलेलं आहे आणि तिच्या बरोबर तिचा मामा पण आलेला आहे. So hello, hi Reva, hi hi. तर आता फलटणच्या रोडला निघालोय आम्ही.
चला डोंगर पोचलो मित्रांनो, चला जाऊया डोंगरावर. अ, डोंगर आहे. कसला डोंगर आहे बघा, तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आहे. डोंगरावर आलं आज पद्धतीने.
येऊन द्या ह्याच्यावर.
माझ्या वर गेला. ओय. जा, मित्रांनो, आपल्या गाडी बाहेर गेले. ए, लय गाडी पुढे. आपण मागं राहिलो. बघू शकता तुम्ही. अ, बाबा पुढे गेला. तर आपल्याला मित्रांनो पोचलो आपण. किती आलेत माझ्या माग दोघं. मम्मी मागे.
इथं आपण लास्ट टाइम एक शूट केलं सॉन्ग. आणि ए पिवड्या, अगं चप्पल कुठे आहे तुझी? मम्मीला का तुला नीट नीट ठेवते का नाही? सारखं चप्पल नाही, कपडे नाही, चड्डी नाही, बनेल नाही. ए बच्चा कंपनी, हॅलो एव्हरीवन. थांबा, लगेच छत्री नाही लागत. इथं पहिले शूट करायचं आपल्याला. इथं आता पोरांची प्रॅक्टिस चालू आहे. ए लय लांब जाऊ नका रे पिवड्या, लांब जाऊ नको हा.
ए पोरांनो चला. मी मी कॅमेरा घेऊन ह्या दगडापर्यंत जाईल. ओके, ह्या दगडापर्यंत गेले की तुम्ही मागणं पळत यायचं. कसं एन्जॉयमेंट, तुम्ही घरनं फिरायला आला एन्जॉय करायला. हा चल बाबा.
काय केलं किसनानी, काय केलं?
आठवण कर.
प्रॉब्लेम नाही तुमच्या मागे. उलट टी शर्ट घातलाय किसनानी.
ऍक्शन, चला या या, पळा पळा, कॅमेऱ्याच्या पुढे, कॅमेऱ्याच्या पुढे.
ए जा पुढं, जा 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 जा.
हे काढून ठेवू का आता?
तर आता पोरं थकलेत बघा शूटिंग करून करून. रेवा कसं वाटतं शूटिंग करताना?
लय भारी वाटते.
मस्त वाटतं ना? भूक लागली, केळी खायला लागली. हा सगळ्यांसाठी केळी आणल्या. तर अरे तुम्ही एकट्यालाच आणली व एक एक सगळ्यांना एक एक आण म्हणलं होतं. मी हाय इथं. हा ए कृष्णा तीन केळ आण आणि एका जागा टरकाला टाका. इकडे पिवडीनं पूजाचं मंगळसूत्र तोडलं.
कधी ठेवायचंय?
म्हणे पडले का सोन्याचा पल्ला काय?
पडलं की सोन्याच नाही पडलं.
पोरांचं लय अवघड आहे बा मित्रांनो. एक मिनिटाचं पण शूट नाही झालं तोपर्यंत बुका लागल्या ह्यांना. आता इथं मेंढरा आल्या तर मेंढरांकडे जायचंय पोरांना. ओके सगळेजण रेडी करा. चला चला. ओय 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 थांब थांब थांब, छत्री छत्री उलाटती बाबा तुझी छत्री तून कसं काय पिवड्या वरती जायचं आपल्याला अजून लय वर. अरे छत्री छत्री, अरे छत्री छत्री धर धर पिवडीला धर, मी छत्री आणतो. थांब की बाबू. हा असंच असतं ऍडव्हेंचर ट्रेक बाबू. हा काय आणायचं का?
हा चला
रेडी का? चला की. खालचा पठार किती भारी दिसते. ओ आम्हाला डेंजर आहे बाबा. चला वरती शूट कर.
ऍक्शन. चला आपण वर जाऊया मित्रांनो.
ए पिवड्या
चला आपण वर जाऊ मित्रांनो.
चल.
कसलं भारी वाटतंय. हा हो डोंगर राहिले अजून.
काय वर मला तरी कुठे यायची, मी काकीसाठी थांबायची.
हे काय आहे झाड?
काकीकडे लय वजन होतं त्याच्यामुळे एक एक
आणि पी
ए जेवायला वाट चल. माझा दम भरलाय ऍक्च्युली. ए अरे मी बोलतोय, तू फिरवते जेव्हा कॅमेरा जी बोलत नाही ते. आणि जेवायला वाढ की पूजा. चला आमची ही शूटिंग करता करता ट्रिप मस्तपैकी असं सगळेजण जेवायला बसले तर.
पाहिजे त्याला.
आणि एवढं भारी वातावरण आहे बघा, तुम्ही मागं बघू शकता. इकडं इकडं चारी बाजूला डोंगर येतं आणि पावसाचं वातावरण आहे, पण पाऊस येईना या. पण बरं झालं इथं एक पवनचक्की मस्तपैकी ढग पण आल्यात बघा इथं डोंगराला धग धडकल्यात मस्तपैकी. सगळेजण एनर्जी आली सगळ्यांना. तर फुगे फुगवतोय, फुग्याचा सीन आहे आमचा सगळा आहे ना.
कोणी टोचावलं?
कुणी नाही.
काळा कसं काय फुटला? पिवळं तो दगड हाणला का?
मग हाय
गप बसा.
म्हणाय हाय. काय म्हण
ए ए ओ माधर, तुझा फुगा.
आमच्या चाललं होतं.
चला लवकर खाली, लवकर पिवड्या चल.
चला, हे तुम्ही असं ठेवतोय कॅमेरा.
कृष्णा,
खाली फुट नाही, दुधी दुधी द्या.
राधा, हिच्या हातातला फुगा घे. अरे कमॉन, रेडी रेडी का? शूट करून वैताग आलाय आणि अं, ही सगळी पोरं म्हणतात वरती जायचं. वर डोंगरला डेंजर आहे बघा वरती. हे दिसतोय पण लय लांब असं असं चालत जायचंय. इथवर आलो तर आमची जिरली पार. आता वरती जायचं म्हणतात हा. वरती पण सीन सीन घ्यायला, शूटिंग घ्यायला चांगला तिथं सीन आहे, लोकेशन. बघूया. ए चला बघू अं, किती जणांचं म्हणणं येते जायचं का नाही. ए जायचं का कोणाला जाय-
हा, जायचं मला.
तुला का?
मला मी हा म्हणली नाही एकदा.
ए, ए, तुला उद्या.
इकडे साऊंड ह्याच्यात टाक.
आता वरती जायचा प्लॅन चालू आहे आमचा, पण विषय असा की एवढं सामान कुठं न्यावा, त्यामुळे हे सामान आता इथंच कुठंतरी लपवून ठेवणार आहे आम्ही. पूजा, ह्यातली एक पाण्याची बॉटल आणि तो साऊंड, ह्या दोन गोष्टी घेतो मी, पिवडीला घेतो. शंभू, कॅमेरा पॅक करून कॅमेराचा बॅग तू घे.
साऊंड द्या. तुम्हाला चार्जर द्यायचंय का?
चला आता ही पिशवी आपण लपवून ठेवू इकडं कुठंतरी. कुठं लपवून ठेवायची की पाऊस आला तरी काय झालं नाही पाहिजे ह्याला आणि कोणाला दिसली पण नाही पाहिजे. इथंच इथं ह्याच्या खाली लपवून ठेवू. ओके, तुमची पण ठेवायची का? एक पाण्याची बाटली घ्या त्यातले, पाण्याची बॉटल घ्या. पिवडीचा काय धरफड चालू आहे पिवड्या?
आव ताप धरू होय. माझा मोबाईल हो.
बूट घालाय पाहिजे तर.
कशी चालली मराठी पण आता मी विचारते.
अरे शूट नाही.
मी जाते वर वरती. ह्यांनी गेले सगळे वर. ह्यांचा मोबाईल आज माझ्यापाशी. कसले आहे ते बघा हे डेंजर डेंजर. चढायचं आणि एकदम वर जायचं आपल्याला.
पोरांवर ध्यान ठेवा. उड्डक.
ओ, चड्डी राहू देऊ का इथंच?
आम्हाला इथं हरणं का कुत्री काहीतरी दिसल्यात बघा. हा काय हा काय का हरणं नाहीत, कोल आहेत, कोल आहेत,
खात्यात का हो?
कोल आहेत, कोल आहेत. तो आयुष्यपत कोल आहेत गय ते.
अयो वरडतात होय. अयो पोरांना सांग बाई.
ए पोरांनो, ए कोल आहेत, कोल आहेत तिथं, कोल तो का तिथं कोल आहेत, कोल.
झूम करू एकदम झूम करा.
पोरांना जाऊ नका म्हणा पुढं.
दिसतंय तेव्हा तेव्हा आहे तिथं.
कुठे आहेत, कुठे आहेत?
तेव्हा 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 दोन आहेत.
हा हा तो तीन आहेत, तीन.
मला दोन दिसले.
मग पाला खाते, पाला खाते. हो दोन दिसले बघ, पाला खाते तर.
कसले मोठे मोठे कुत्र्यासारखे.
हा वाघ इथं.
हो हो.
आई शपथ.
वाघ मारेत तुम्ही तुम्हाला.
गप्प आहे.
चला
काय थांब
बोलायचंय.
चला मित्रांनो, आपण पुढे जाऊ.
किती सांगते काय पुढे कोल आहेत ना?
चला. कोल्ह कोल्हे बघ,
खरंच कोल्हे का हरण नाही ती?
ए कोलो हरण येतात.
कोल्हे.
कोला
मला पण हरणासारखं दिसलं काहीतरी. अ, कुठं पुढं ये मागं.
हे चला.
ए, थांब बाई, एक जण एक जण कोणतरी पुढं जावा.
दमाने दमाने.
ए, एक जण कोणतरी पुढे जा बरं.
पुढं जा. आम्ही दोन मिनिट झाले की लगा
कोल्हा असते मित्रांनो. चला.
अयो बघतो आता. ए दुःख आलं, दुःख दुःख.
कुठे?
बघा, तुम्ही बघू शकता, तुम्ही धूप आलेत.
मला
चला.
कुठे?
ए
का कोला का
ए, कुठे कुठे?
बकरी आहे ती आडिया, बकरी.
एडे बकरी ती.
बघ बघ ते.
बघा, तुम्ही बघू शकता ही बकरी.
कुठं कोल आहे?
आ बकरी
दाखव दाखव.
तेव्हा त्यांनी बकरी दाखवली.
बकऱ्या हो बकऱ्या.
ए, हे शूटिंग काढली ना की बकरी आहे ती.
कुठं काळा कोल आहे का?
बकरा बकरा
काय हो?
बकरी बकरी बकरी
ओ नो कोला.
कोल्हा. अय्या. चला मित्रांनो, मी इथं आलो.
टोक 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 टोक.
पिवळी कशी तर.
अयो शर्ट सगळं इतक्या वडा वरचे आहेत का?
मग शेरड इथंच म्हणल्या, बकऱ्या मालक पण इथंच असा.
ए चला रे, पडचान खाली नाही तर लवकर चला.
ए दमनी राधो.
तमानी बाबा हाणायची दुसर. ए डोसा हाणायची ती अडी. ए ती डोसा असतात.
माझा.
ए ती
चढतोय ना का आपण? तेच घे. उय, शिवाजी महाराजांचं ते ये, आपण पोचायला लागलो. ये, आपण पोचायला लागलो. म्हणू ना जरा.
खाली आला पंचायत होईल लागा.
हे.
बघून काय?
आता लय छोटा रस्ता आता तर झालं.
छोटा रस्ता आहे मित्रांनो. ए, याडी, आम्हाला पाडतो का वामिया?
म्हणले होते का नाही लय छोटे छोटे होता.
ह्यांचं काय?
हो का असल्या दगडांवर जाईल. तिकडे इथं राहत होते ना त्यांच्यामुळं.
तिथं काय किल्ला होता.
बाण बघ नीट बाण.
चला ए, जाऊ पाहिजे.
ही नक्की बघते नाही चंती.
ए चला रे.
गाणं ऐका सगळेजण. राधून तू पिवड्या कुठं आलोय आपण? कशी आहे पूजा? हा इकडे बघ, फोटो काढ. मोबाईलला सुद्धा पट्टा नाही तुझा फोटो ग. बाय बाय बाय, पाणी पडलं मोबाईलवर. अय माकड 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 किती भारी आहे. नाही काय काय खायला नाही आणलं काय? ते म्हणते काय खायला आणलंय का? काय आणलंय का खायला? खायला काहीच नाही आणलं का आपण? बाळांनो तिकडे येता खाली, आम्ही खाऊ ठेवलाय तिकडे, खाऊ ठेवलाय. नाही काय करत, नाही काय करत. बघ ना किती आला, त्यांना वाटलं खायला बियायला आणलंय. नाही काय, नाही काहीच नाही, काहीच नाही. खाऊ नाही काय आणला. <laughs> मना बी वाटतंय उ, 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 उ.
बाबा बाबा विचार करत असेल का खायला आणलं नाही.
हा हा खाय होय का? कसं वाटतंय पूजा लोकेशन हे? लय वर आलोय का आपण?
माकडं दिसलं मला मला माकड दिसले.
हा ना, माकडं होते ना. चला रे आता जायचंय खाली आपल्याला लवकर. कृष्णा सणा सणाच येतोय. पिवळी बघ वर पिवड्या. चल चला सगळेजण ओके मध्ये या. का पूजा? ए यार नीट उतर ना. कशी उतारते तू पूजा?
उतरले ती मात्र.
बायानोनीच उतारते का तू.
नाही, माकडाने उड्या टाकून उतरू का? काय तर व्हिडिओ बोलताय.
खाली येऊन पुन्हा सगळेजण जेवायला लागले, तर भूक लागली राधाला सगळ्यांना. पिवड्या काय आहे तुझं? आता आम्ही चाललोय घरी शूटिंग करून. शूटिंग काय कंप्लीट झालं नाही, गाण्याचं चाळीस टक्के झालंय, बाकीचं राहिलेलं बघू आता नंतर करायचा. आणि सगळेजण कटाळे बा, झोपले, सगळे झोपले, कारण डोंगर चढलो होतो.
झोपले सगळे झोपले. ओम जाग आहे तेवढा.
ओमला जागा तेवढा. आम्ही डोंगर चढलो होतो त्याच्यामुळं सगळे कटाळे हे बघा. तर चला आता जाऊ डायरेक्ट आपण घरी.